हॅलो, नमस्ते. तर बघा, आज आपण आपल्या टेरेस गार्डनमधील एवढ्या भाज्यांची हार्वेस्टिंग केली आहे. तर हा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे, पण मी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आपण आपल्या टेरेसचा वापर करून कशा प्रकारे भाज्या घेऊ शकतो. काही लोकांना खोटं वाटते की आपण टेरेसवर भाज्या नाही लावू शकत आणि त्या भाज्या एवढ्या येत नाही. तर तुम्हाला मी लाईव्ह दाखवते आज. तर बघा, ह्या वालच्या शेंगा आज एवढ्या तोडलेल्या आहेत मी. गिलके तोडलेले आहेत, मुळा, मिरची आणि थोडी पालक आणि अजून भरपूर भाज्या आहेत की ते तोडायच्या बाकी आहेत. बघा, इथे एवढ्या छोट्याशा टबमध्ये फ्लावर लावलेली आहे. इकडे आपले कांदे लावलेले आहेत. हे आपले घरात किचनमध्ये वापरतो तेच कांदे आपण ते लावलेले आहेत. जो ऊस खाऊन उरतो ना खालचा साईडचा, ज्यांना खूप मुळ्या फुटलेल्या असतात आणि छोटे छोटे असतात, त्या ऊस मी या ग्रोबॅगमध्ये पिशवीमध्ये लावलेला होता बघा. आता त्याला ग्रोबॅगमध्ये मला लावायचे आहे. त्यानंतर या मिरच्या बघा, आणि हे घरातील किचनमधलेच मिरच्यांचे दाणे मी टाकले होते मिरची खुडून, तरीसुद्धा बघा किती छान मिरच्या लागल्या आहेत त्यांना. ही बटाटे आपण जी मोड येऊन जातात ना, ते बटाटे आपण कसे फेकून देतो, तर मी फेकून दिले नव्हते त्यांना. अशा पद्धतीने मी जमिनीत लावून दिले होते हे बघ ग्रो बॅगमध्ये. तर त्यांना बटाटेसुद्धा लागले आहेत. आता मी पहिल्यांदाच बटाटे लावले आहेत, तर मला खूप छान वाटलं हे बटाटे बघून. तर आमच्याकडे बटाटे नाही लावत, तर मी पहिल्यांदाच बटाट्याची ही रोपेसुद्धा बघितली होती. तर बघा, हे अशा पद्धतीचे बटाट्याची पानं असतात. आणि दोन बटाटे मी हार्वेस्टिंगसुद्धा केलेले आहेत आज. तुम्हाला दाखवते, इथे ठेवले होते मी. ग्रो बॅगमध्ये सुद्धा आपण आज भाजीपाला लावलेला आहे. बघा, हे दोन छोटे छोटे आहेत. इथे शेवग्याच्या फांदीची कटिंग लावली ती बघा, तिला आता शेंगा सुद्धा लागल्या आहेत. आणि शेंगा किती लांब आहेत बघा. आणि ड्रममध्ये लावलेले आहेत. आणि त्याच्या साईडला थोडी जागा होती, तिथे एक दुधी भोपळ्याचा वेल लावून दिला आहे. तर ही बघा, ही शेंगा आज तोडलेल्या होत्या मी. ह्या शेंगांचा वेल आहे बघा. ही 25 लिटरच्या बाल्टीमध्ये मी लावलेल्या आहेत त्या.
भरपूर शेंगा निघतात. अजूनसुद्धा भरपूर शेंगा आहेत. तर एवढ्या शेंगा तोडूनसुद्धा हे बघा, त्या कवड्या होत्या म्हणून मी काही तोडल्या नाही. तर पुढच्या हार्वेस्टिंगमध्ये आपण बघूया. तर इथे गड्डा कोबी लावलेला आहे ग्रो बॅगमध्ये. इकडं सुद्धा गड्डा कोबी लावलेला आहे. एक फ्लावर लावली गेली होती माझ्याकडून. ते टॅमॅटो आहेत, हे बघा, हे देशी टमॅटो आहेत, किती छान लागलेत बघा. आणि खट्ट्या चुक्याची भाजी आहे, छोटी आहे अजून. त्यानंतर हिला काय म्हणतात मला आठवण येत नाही या भाजीला, याचं नाव बरंच आहे, गव्हामध्ये उगवते ही आमच्याकडे. इकडे गाजर लावलेला आहे, हे गाजरचे पानं आहेत. गाजर अजून छोटी छोटीच आहेत. हा मुळा आहे. ही हळद सुद्धा आता तोडण्यासाठी काढण्यासाठी आलेली आहे. ते झेंडूची फुलं आहेत. हे वांग्याचं बी तयार करते मी भरीतसाठी, भरताची वांगी येते. तर हे एक मी पिवळं होऊन देईल आणि त्याचं बी तयार करेल. तर इथं बघा, इथे फ्लावर लावलेली आहे. झेंडूची 2-3 रोपे लावलेली आहेत. ही आंबाड्याची भाजी. जे शक्य होईल ते मी सर्व <coughs> टेरेसवर लावण्याचा प्रयत्न करते. ही चहापत्ती लावलेली होती कुंडीमध्ये, तर हिला बघा आता बियासुद्धा लागायला लागल्या आहेत. मी पहिल्यांदाच चहापत्तीच्या बिया बघितल्या. हे बघ किती छान फुल उमलले. हे बघा, ही चहापत्ती मी कापून टाकली जे यूज करायला चहासाठी. आणि हे जे तुरे आले होते तिला बियांचे, ते मी राहू दिले आहेत. याच्या बिया मी ज्यांना कोणाला लागणार असेल त्यांना देईन म्हटलं. तर सर्वांनाच आपल्याला चहा सकाळी लागते, तर आणि चहापत्ती टाकली तर अजून एकदम छान चहा होते. चा खूप मस्त वास येतो चहाचा. तर बघ किती बिया लागलेल्या आहेत. मी सुद्धा पहिल्यांदाच चहापत्तीच्या बिया बघितल्या आहेत.
तर बाकीच्या मी गावाकडे घेऊन जाईन आणि बाकीच्या इथे 2-3 जणांनी माझ्याकडून मागितल्या आहेत, तर त्यांना देईल. आणि याचा कंदसुद्धा आपण लावला ना गवती चहाचा, तरी तो उकून जातो. एक साईडनं त्याचा कंद काढून घ्यायचा आणि तो लावायचा, ते पूर्ण कुंडी भरून जाते एक जरी कंद लावला तर. तर हे मी काही नर्सरीमधून आणलं नव्हतं, तर एका ताईकडे मी गेली होती, तर त्यांच्या घरी लावलेली होती कुंडीमध्ये, तर त्यांच्याकडून मागून आणली होती. तरी इथे कुंडीमध्ये बी झालेली आहे आणि खालीसुद्धा मी भरपूर चहापत्ती लावलेली आहे. जेव्हा ग्रो बॅग नसते, कुठले कुंडी नसते, तर मी आपल्या ह्या गोण्या असतात त्यांना दोन भाग करून त्याचासुद्धा भाज्या लावून देते. तर हे बघा, हे काय माहिती तुम्हाला, तर ते स्विमिंग पूलसाठी पाणी भरून ठेवतो ना लहान मुलांना, ते खराब झालं होतं, फाटून गेलं होतं, तर त्याच्यातसुद्धा मी माती भरून घेतली आणि बघा किती छान झेंडूचे फुलं लागलेत त्यालासुद्धा. तर तुम्हाला माझा हा लाईव्ह व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.